वेतनवाढीच्या फरकासाठी निवृत्त एस टी कर्मचारी आंदोलन करणार, सांगलीत पार पडला मेळावा. विभागीय कार्यालयासमोर अठरा रोजी धरणे आंदोलन. एप्रिल दोन हजार सोळा नंतर एस टीतून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा मेळावा एस टी स्टँडच्या मागील कालिका भवन मंदिर येथे मंगळवारी पार पडला. या बैठकीत वेतनवाढ, घरभाड्याची तीन टक्क्यांची रक्कम आणि फरकेची रक्कम अद्याप मिळालेली नाही, ती मिळण्यासाठी अठरा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन एस टीच्या SANGLI विभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा पवित्रा निवृत्त कर्मचाऱ्यांनी घेतला. Vilas Yadav, Vilas Chavan, L D Sawant, Makarand Kulkarni, Ravindra Yelmali, R R Patil आदींनी मेळाव्यात मार्गदर्शन केले आणि यावेळी तीनशेहून अधिक सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. एक एप्रिल दोन हजार सोळा नंतर निव सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ, घरभाड्याची तीन टक्क्यांची रक्कम आणि त्याचा फरक, तसेच एप्रिल दोन हजार वीस नंतर मूळ वेतनातील वाढ आणि त्या अनुषंगाने मिळणारे सर्व आर्थिक फायदे अद्याप मिळालेले नाहीत. या कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाकडे थकीत असलेल्या फरकाच्या मागणीची रकमेची मागणी करूनही ती अद्याप मिळालेली नाही. त्या मागणीसाठी सेवानिवृत्त कर्मचारी आक्रमक झालेले असून मागण्यांसंदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी यांना अठरा नोव्हेंबर रोजी देऊन SANGLI येथील विभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महामंडळाचे मध्यवर्ती कार्यालय आणि राज्य सरकार जोपर्यंत प्रलंबित मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचा निर्णय मेळाव्यादरम्यान कर घेण्यात आला. कामगार नेते चंद्रकांत सूर्यवंशी, महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचे महेश पाटील यांनी करण्यात येणाऱ्या आंदोलनास पाठिंबा देत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पाठीशी असल्याचं आश्वासन दिले आणि यावेळी सुधीर पाटील, चंद्रकांत सूर्यवंशी, नौशाद वाणकर, पंडित माळी, आनंदराव पवार आदींसह सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.